ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. अरे सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. ए सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वा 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 वा. जला श्लोक दादा, तुमचा आज मूड लय खुश दिसतोय.
हो, अरे आज महाविद्यालयाच्या वार्षिक समारोहात मी हे भक्तिगीत सादर करणार आहे. कानडा राजा पंढरीचा.
जला हे गाणं ऐकल्यानंतर लोक बोलणार आहेत, जला तुम्हाला उगाच का नडा.
ए
त्याला कॉलेजच्या कार्यक्रमात चालला की मंदिराच्या जीन उद्धाराला?
काय
जीन उद्धार.
तुला जीर्णोद्धार बोलायचा आहे का?
जला तास तर बोललो मी, त्याला कॉलेजात असला गाणं गायचा नसतो.
ए, महाविद्यालयाचा आणि तुझा काय संबंध?
3 वर्ष ज्याला गावाकडे 3 वर्ष कॉलेजात जायचो मी.
काय सांगतोस काय?
ज्याला तुम्ही ऐकताव काय, ती पुष्पा आहे ना, पुष्पा, आमच्या गावची पुष्पा हो, तिला बघायला मी कॉलेजात जायचो.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे तू शिक्षण प्राप्तीसाठी नाही जायचास?
सांगतो ना, जरा ती पुष्पा आहे ना, पुष्पा ना अशी आहे ना कॉलेजात जायची, मी त्या गेटवर जायचो, ती कॉलेजात अशी शिकायला जायची, मी येता जाता तिला बघायचो, ती जायची मी बघायचो, ती यायची मी बघायचो.
हा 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 हा. अरे मग महाविद्यालयाच्या कार्यक्रमाशी तुझा काय संबंध?
तीच तर सॉलिड खबर आहे ना. चला ती कॉलेजच्या कार्यक्रमात आहे ना नाचायचा प्रोग्राम करायची, प्रोग्राम तो बघायला मी ना असा लपून लपून जायचो.
हा हा हा
अहो तो वॉचमन मला असं बांबूचे फटके मारायचे, आई अजून दुखतंय हो, पण त्याला सगळा कार्यक्रम मी बघायचो, सगळा प्रोग्राम मी असा बघायचो.
हा हा हा.
पुष्पा जला ये तो दुनिया की रीत है रे.
बस बस बस. प्रेमवीर, तुमची प्रेम कहाणी आपण नंतर ऐकू. आधी मला सांग, मी गाणं कुठचं गाऊ?
अश्विनी ये ना, टरंग डंग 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 टरंग डंग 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 प्रिये जगू.
बस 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 बस.
बस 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 बस.
पण हे गाणं मला जमेल का?
न जमायला काय झालं, न जमायला काय झालं? जरा श्लोक दादा, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
हा हा हा.
आता तुम्हाला एक महान गुरु भेटलेला आहे.
कुठे आहे
जला हा काय तुमच्या समोर उभा आहे.
तू?
काय झाला? जला तुमची मर्जी, तुम्हाला शिकायचं नसेल तर नका शिकू, माझी काय बी हरकत नाही. चला याला तेल काढून तुम्हाला शिकवणार होतो, पण तुम्हाला त्याची कदर नाही हो, अजिबात कदर नाही.
असं नको करू. ए माझं ऐक, मला शिकव. ए ए थांब, ए थांब रे.
अरे वा, आज बऱ्याच दिवसांनी मी ऑफिसमध्ये वेळेवरती जाणार असं दिसतंय.
अहो अहो अहो, रुमाल विसरलात.
अरे thank you.
आधी घ्या तरी.
अरे हो, आता thank you. हा
तुम्हाला चहा आणू?
घेतला ना बघाशी एकदा.
मग त्यात काय झालं, पुन्हा एकदा घ्या ना.
अरे वा, आज नवऱ्यावरचं प्रेम एकदम उत्तूच चाललेलं दिसतंय.
तसं नाही काही. अहो सकाळपासून उकळून उकळून आटलेला चहा ना पातेल्यात उरला होता, मग मी विचार केला तो टाकून देण्यापेक्षा तुम्हालाच देते ना.
काय
काय बोललात?
नाही बोलायला तुम्ही शिल्लक कुठे काय ठेवलंय? ते जाऊन दे, आपल्या घरची मंडळी कुठे गेलेत?
अहो आई आहे ना, त्यांनी लाफ्टर क्लब जॉईन केलंय. त्या सकाळी सकाळी जातात आणि भरपूर हसून परत येतात.
चला हे बरं झालं, आईला तेवढाच विरंगुळा. आणि आपला सेवक कुठे आहे?
सेवकला मी कामासाठी खाली पाठवलंय.
Very good. आणि आपले चिरंजीव
श्लोक ना, अहो तुम्हाला माहितीये का आज त्याच्या कॉलेजमध्ये अॅन्युअल डे आहे आणि त्यात आपला श्लोक गाणार आहे. <laughs>
आपला श्लोक गाणार आहे, म्हणजे आज पुन्हा समोरची सगळी मंडळी शांतपणाने झोपणार आहे.
हो. काहीतरीच काय हो तुमचं.
काहीतरीच काय नाही, तुला माहित नाही. अगं तू नशीबवान आहेस, तुझ्या बहिरेपणामुळे श्लोकचे बोल आणि सूर तुझ्या कानावरती पडत नाहीत ते.
हो.
तू खरं तर परमेश्वराचे आभार मानायला पाहिजेस की तुझ्या या बहिरेपणामुळे तू ॲटोमॅटिकली अशा कित्येक व्याधींपासून वाचतेस. <laughs>
सदा, ए सदा, अरे कुठे चाललायस?
हा बोल. आता ही ऑफिसची बॅग घेऊन मी कुठे जाणार आहे? ऑफिसला चाललोय.
बरं मी काय म्हणते, येताना माझी औषधं घेऊन ये.
अरे कालच आणली ना.
नाही नाही नाही.
आणली ना, काल आणली तर. अरे आणली म्हणतो मी तर. अरे
बरं आणली तर आणली.
मग
मी काय म्हणते, आपण कोणत्या विषयावर बोलत होतो?
औषधांबद्दल तुझ्या.
कोणाच्या? अरे तिथं कपाटात मी जपून ठेवली आहे, जशी आठवण होते ना तशी मी ते घेते.
हा
अगं बाई आठवलं, औषध घ्यायचंय, औषध घेते.
आई पण ना.
कठीण आहे रे बाबा, कठीण आहे. या आईला कधी काय आठवेल आणि ती कधी काय विसरेल काय सांगता येत नाही.
अहो ऑफिसला जाताय ना?
हो निघालो मी, निघालो.
हा हा. ह्यांच्या गडबडीत ना माझी कामं सगळी तशीच राहतात.
श्लोक दादा, श्लोक दादा,
काय झालं असं ओरडतोयस कशाला? भूत बघितल्यासारखं.
अहो भूताचं सोडा, बसू.
हा बस,
चला एक सॉलिड खबर आहे.
काय झालं ते बोल.
तो गेटवरचा कल्लू पानवाला आहे ना,
त्याला काय घाबरायचं, गेली 10 वर्ष तो तिकडेच बसतोय.
जला आधी समजा ऐका, नंतर काय ता बोला.
हा बरं बोल.
हो जला त्याच्याजवळ एक मुलगी आलेली आहे.
येऊ दे ना, आपल्याला काय करायचंय?
जला तुम्हाला काय ऐकायचं नाही मला वाटतं, मी आपला जातोय कसं.
नाही नको नको नको, बोल बोल.
चला ती मुलगी तुमचा पत्ता विचारत होती.
काय सांगतोस काय?
चला तुम्ही ऐकताव काय?
बरं, ती कशी होती दिसायला?
कशी म्हणजे बघा आता अशी हा अशी उंच होती, तिचे केस आहेत ना असे असे तोकडे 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 होते, दिसायला अशी गोरी गोरी पान होती.
हा हा हा, बस बस बस, 5 मिनिटात तू तिला एवढं न्याहाळलंस.
आणि ती ना मग त्याला आपला 25 साल का अनुभव आहे, एक्सपिरियन्स, पण त्याला कोण असेल होती मुलगी?
आता तू सांगितल्याप्रमाणे आणि माझ्या अंदाजानुसार,
हा,
अरे देवा, अरे ती अश्विनी असणार, तीच असली पाहिजे.
आता ही कोण अश्विनी म्हणायची?
अरे तू नाही का मला महाविद्यालयाच्या वार्षिक समारोहात गाणं गायला सांगितलेलं असते?
आवडलं आवडलं लोकांना, आवडलं आवडलं.
इतरांचं मला माहिती नाही, पण एका मुलीला ते गाणं प्रचंड आवडलं व ती माझ्या मागे लागली.
हा, तुमच्या
अरे हो ना, अरे तू मला सांगितलंस अश्विनी ये ना, हे गाणं गायला सांगितलंस आणि मी ते म्हंटल.
मग काय झाला, मग काय झाला?
अरे मग काय झालं, काय मग काय झालं, अख्ख्या महाविद्यालयात चित्रपटांसाठी वेडी असलेली ही एकमेव मुलगी अश्विनी, तिला ते गाणं प्रचंड आवडलं. तिने मला प्रतिसाद दिला, वन्स मोर वन्स मोर म्हणून ओरडली. मला वाटलं वा, मला दाद मिळाली. मग मी अख्खं गाणं तिच्याकडे असं बघून गायलं, अश्विनी ये ना. आणि मग तिला असं वाटलं
तुम्ही तिच्या प्रेमात पडलेला आहात म्हणून
हो. आणि आता तुझ्या सांगण्यानुसार ती इथे घरापर्यंत येऊन पोहोचलीये. आता काय करायचं? अरे देवा,
प्रेम करायचं. अश्विनी ये ना.
ए गप, आता काय करायचं? अरे देवा,
श्लोक, श्लोक,
अश्विनी तू
तुला माझं नाव माहिती आहे?
का इतरांना माहिती नव्हतं?
इतरांमध्ये आणि तुझ्यामध्ये फार फरक आहे.
अगं तू इथे का आलीस? तू जा.
तू जहां जहां रहेगा मेरा साया,
नाही नको, तू घरी जा परत,
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम.
सरळ घरी जा. आणि आता जर पद्यात बोललीस ना तर
ठीक आहे बाबा, नाही गाणं म्हणत मी.
हा
हे कोण म्हणायचे आपल्या घरी?
आपलं घर.
मग काही दिवसांनी हे घर माझंच होणार आहे ना?
हा,
बरोबर बोला अश्विनी वहिनी. तसा मी या घरातला सेवक, सगळी कामं मीच करता ना.
अरे हे काय चाललंय काय वहिनी, काय तुझं काय डोकं फिरलंय का?
चला तुमचा डोका फिरलाय.
हा
बघा बघा किती प्रेम करते तुमच्यावर. एवढे कष्ट घेऊन जला तुम्हाला भेटायला या घरात आली. अहो हिच्यासारखी गोड मुलगी तुम्हाला शोधून बी सापडायची नाही.
Thank you सेवक दादा.
दादा दादा ज्याला तुम्ही मना भाव मानला, बघा बघा आता हा भाव तुमच्या पाठीशी कसा खंबीरपणे उभा राहतो.
अरे ए, काय चाललंय तुमचं? तुमच्या भाऊ बहिणीचं नाटक आहे ना, बाहेर जाऊन करा. चला.
श्लोक, श्लोक, कोण रे ही मुलगी?
कुठे कोण? ही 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 अशीच अशीच.
आई, तुम्ही श्लोकची आई?
हो.
आई, मला पदरात घ्या.
श्लोक, कोण आहे ही मुलगी?
मी श्लोकची मैत्रीण अश्विनी.
हां.
आई, माझ्या लहानपणीच माझी आई मला सोडून निघून गेली. आईचं प्रेम काय असतं हे मी विसरूनच गेले होते. आज तुम्हाला बघितलं आणि आईची खूप आठवण आली.
इधर नौटंकी कुठली?
आई, तुम्ही द्याल ना मला आईची माया?
अश्विनी बेटा, तुला कधी आईची आठवण आली ना की बेधडक इथे निघून ये. हा, किती गोड आहे ना मुलगी.
अगं गोड कुठली, एक नंबरची चालू आहे ही.
श्लोक, गप्पा बस, उगाच काही बोललास ना कंबरड्यात लात घालू ना मी तुझ्या. अश्विनी बेटा, तू बस हा, मी तुझ्यासाठी छानपैकी चहा करून आणते. हा सेवक, या.
श्लोक दादा,
मी काय, चल. ए आता तू इथून निघ. अगं ये बसतेस काय, निघ.
ऐकलं नाहीस आई काय म्हणाली ते?
आईला कुठे काय कळते, तू निघ.
अरे पण प्रॉब्लेम काय आहे? हे सर्वजण किती मला लाईक करतात. मी सुंदर आहे, हुशार आहे. तुझ्यातच काय प्रॉब्लेम नाही ना?
ए उगाच काहीतरी बोलू नकोस, चल निघ.
काय रे, काय काय आपल्या घरामध्ये काय गडबड काय चालली? हा
बाबा तुम्ही?
अय्या, तुझे बाबा.
अ सुखीरा कोणी?
बाबा, मी अश्विनी बाबा, श्लोकची मैत्रीण.
नाही नाही, माझी मैत्रीण नाहीये, आम्ही एका महाविद्यालयात शिकतो, एवढाच संबंध आहे.
अरे नाहीतरी गुणी माणसांशी तुझा संबंध कधी आलाय? जा जा जाऊ, माझ्यासाठी पाणी घेऊन ये जा.
सेवक, ए सेवक.
सेवक दादाला कशाला त्रास बाबा, मी आणते ना पाणी बाबा.
अरे वा रे वा, काय संस्कार आहेत, वा रे वा. अगं तू कशाला तसदी घेतेस? हा घोडा काय कामाचा आहे? जा रे घोड्या, पाणी घेऊन ये जा, चल.
बाबा, त्याला कशाला उगीचच त्रास?
अरे
त्रास तर माझ्या डोक्याला झालाय.
अरे वा वा, गुणी आहे गुणी.
सदा, सदा, अरे तू कधी आलास?
हा आत्ता आत्ताच येतो मी.
आई ग, पाय रे.
काय ग?
हे कोण?
मी अश्विनी. आजी, तुमचे पाय दुखतायत का?
हो ग, ते काय वयाचं आपलं चालायचं.
द्या ना मग, म्हणजे या, मी चेपून देते.
काय नको नको, असू दे असू दे.
हा हा, आला पाणी घेऊन ये रे, चल लवकर बाबा. हा अरे
ए नौटंकी, आता ही कुठली शक्कल काढली?
ए काय बडबडतो रे तू? हा
आओ बाबा, बरोबर तेच बडबडतोय. अहो ही आहे ना, ही ह्या घरात वावरण्यासाठी ना नवीन नवीन क्लुप्त्या शोधते.
अरे मग त्यात वाईट काय आहे?
अगं कारण ही माझ्यावर.
काय तुझ्यावर काय?
अरे बोल ना.
अरे बोल ना काहीतरी.
काही नाही.
अरे काय ना काय, ए, ए, आई तुला सांगतो, या मुलाला ना वेड लागलेला आहे, वेड वेड लागलाय बाबा. तुझ्या महाविद्यालयातली मैत्रीण आहे ना, बोल तिच्याशी नीट. आणि खबरदार तिला काही त्रास देशील तर बाहेर येऊन मी तुझी खबर घेईन, लक्षात ठेव. जागा चल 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 तू चल.
हा हा हा, चल.
लक्षात ठेव, लक्षात ठेव, नीट वाग. आई मी आलो, थांब, पाय चेपून देतो तुझे, आलो.
हा हो रे. हा हा.
आता तरी बोल ना माझ्यावर काय?
काही नाही,
अरे मुलीसारखा लाजतोयस काय? बोल ना.
काही नाही.
मीच बोलते, मी तुझ्यावर प्रेम करते.
आ?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.